Akola super speciality हॉस्पिटलवर निजीकरणाची छाया, विधायक साजिद खान यांचा मोठा दावा, रुग्णालय वाचवणं आता गरजेचं. akola शहराची आरोग्य व्यवस्था आधीच डळमळीत आहे आणि आता सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलच्या संभाव्य निजीकरणामुळे रुग्णांमध्ये नवीन चिंता निर्माण झाली आहे. बुधवारी सकाळी पश्चिम akola मतदारसंघाचे विधायक साजिद खान यांनी अचानक रुग्णालयात पाहणी केली. मात्र तेथे जे चित्र समोर आले ते धक्कादायक होते. डॉक्टर बेपत्ता, यंत्रणा बंद, रुग्णालयात गोंधळाचे साम्राज्य. पाहणी दरम्यान समोर आले की ड्युटी स्टोअरमध्ये नाव असताना अनेक डॉक्टर हॉस्पिटलमध्येच हजर नव्हते. कोट्यवधींची आधुनिक उपकरणे वापरता न आणता बंद. रुग्णांना उपचारापेक्षा धावपळ जास्त. यावर संताप व्यक्त करत विधायक खान म्हणाले, सर्व सुविधा असूनही उपचार व्यवस्थित का होत नाही? डीन मुंबईत कोणत्या बैठकीत? सूत्रांचा दावा. निजीकरणावर चर्चा. विधायकांनी डीन डॉक्टर संजय सोनवणे यांच्याशी संपर्क साधला असता ते महत्त्वाच्या बैठकीसाठी मुंबईत असल्याचे कळाले. मात्र आरोग्य विभागातील विश्वासार्ह सूत्राचा दावा, ही बैठक सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलचे संचालक खाजगी संस्थेला देण्याच्या प्रस्तावाशी संबंधित होती. विधायक खान यांनी थेट सवाल, सरकारी रुग्णालयात उभं करायला जनतेचे पैसे वापरले आणि नंतर ते निजी हातात द्यायचा, हा कोणता विकास? बॉक्स. जिल्ह्याची आरोग्य व्यवस्था ढासळली. सर्वोपचार रुग्णालयात मोठ्या प्रमाणात रिक्त पदे. जिल्हा महिला रुग्णालय गेल्या 2 महिन्यांपासून फक्त प्रभारी यंत्रणेवर. तक्रारीचा तडाखा वाढतोय, पण उपाययोजना दिसत नाही. रुग्ण त्रस्त, प्रणाली मौन. बॉक्स. निजीकरण झालं तर तीव्र जनआंदोलन, विधायकांचा इशारा. विधायक साजिद खान यांचा कडक इशारा, सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल हे जनतेचे आहे. खाजगी कंपनीला देण्याचा प्रयत्न झाला तर अकोल्यात मोठं जनआंदोलन उभारू. ते पुढे म्हणाले, गरज उपचार सुधारण्याची आहे, रुग्णालय विकायची नाही. शेवटचा मोठा प्रश्न, आरोग्य विभागाला सुधारणा हवी आहे की जबाबदारी झटकायची आहे? रुग्णालयाच्या भिंती शांत आहेत, पण रुग्णांची वेदना खूप काही सांगू शकते. आता अकोल्याची नजर सरकार पुढील पावलांवर.